हो हो हो, RRC network.
आज राज राजेश्वर नगरीचा खूप एक लोकप्रसिद्ध चॅनल RRC network त्याचा वर्धापन दिवस निमित्ताने मी त्यांचे सर्व दर्शक, सर्व व्ह्युअर्सला खूप खूप शुभेच्छा देतो. RRC नेटवर्कची जी टीम आहे, त्यांचे संपादक, त्यांचे एडिटर्स, त्यांचे ऑन ग्राउंड जर्नलिस्ट, त्यांचे सर्व मॅनेजर्स, सर्वांना खूप शुभेच्छा देतो. एक खूप चांगली ओळख अकोलामध्ये RRC नेटवर्कनी निर्माण केलेली आहे, जेणेकरून जे काही जनताचे इश्यूज असतात ते नेहमी दाखवतात आणि ट्रान्सपरंटली दाखवतात. एक क्रेडिबल, इंटिग्रिटी बेस्ड असा न्यूज चॅनल अशी ओळख झालेली आहे. तर असंच मी यांना विनंती करेन की जे काही ॲक्च्युअल ऑन ग्राउंड इश्यूज आहे, पूर्ण 360 डिग्री एक रिव्ह्यू करून जे सत्य दाखवण्याचा एक प्रयत्न सुरू आहे आणि करत आहे, ते खूप चांगली एक बाब आहे. तर हेच सुरू ठेवा आणि नक्कीच अकोलाचं जे जनता आहे त्यांच्यापर्यंत जे काही चांगलं काम होत आहे, किमान जे काही ऑन ग्राउंडचे इश्यूज आहे ते नक्कीच आपले माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचत आहे. खूप म्हणजे कौतुकस्पद बाब आहे. तर मी आज आपले वर्धापन दिवस निमित्ताने एक चांगला एक्सपिरियन्स आणि एक चांगला वेळ म्हणजे गेलेला आहे आपला न्यूज माध्यममध्ये. तर मी परत सर्वांना खूप शुभेच्छा देतो आणि पुढच्या जे काही यांचा आता नियोजन असतील त्याच्यासाठी खूप अजून शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सेवा आमची, करमणूक तुमची, RRC network.